नमस्कार मी पंजाब राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्व दोन पडणार नाही त्याच्यामुळे कांद्यावाल्यानं घाबरायची गरज नाही विटवाल्यानं घाबरायची गरज नाही चोवीस एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकाठला पारा जाणार आहे मा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा बेचाळीस पर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि यावर्षीचा शेत सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या दोन हजार पंचवीसला खूप पाऊस पडणार आहे यावर्षी वर्षी आंबे जरा कमी लागले तर मी म्हटलं गावरा आंबा कुठे तर तिथं दाखवलं तर त्याला तर फुलत नाही लागले ज्या ज्या वर्षी गावरा नांबा टिकलात आणि तुम्ही रस खाल्ला की समजा ते ति दुष्काळ पाडणार दुष्काळ पाडणार पण यावर्षी कारण त्या आंब्याला आंबेच नाही लागले म्हणजे पाऊस जास्त होणार असा दोन हजार पंचवीसला जास्त होणार म्हणून ही अंदाज त्यांब्याच्या झाडाने दिला सव्वीसला कमी राहणार आहे सत्तावीस सत्त अठ्ठावीस जास्त राहणार आहे एकोणतीसला ला कमी राहणार आहे ती शेतीस जास्त पडणार आहे बत्तीसला ला कमी पडणार आहे ते तीस चौतीस खूप पडणार आहे दोन हजार पस्तीसला ला कमी पडणार आहे म्हणजे दोन वर्ष पाऊस आहे एक वर्ष थोडं कमी पण पीक जास्त येणार आहे आणि या ठिकाणून खास करून या गावून अंदाज दिला आहे अचानक बदल झालं तर लगेच एक उद्या मेसेज दिला दिलं जाईल धन्यवाद